अहिल्यानगर पोलीस दलाचा अभिमान, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनवर अली सय्यद यांना नॅशनल वेटरन्स गेम्समध्ये सुवर्ण पदक. अहिल्यानगर प्रतिनिधी. गुजरात राज्यातील सुरत येथील वीर नर्मदा युनिव्हर्सिटी येथे दिनांक दहा ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडलेल्या नॅशनल वेटरन्स मास्टर गेम्स स्पर्धेत अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री अनवर अली सय्यद यांनी महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करत सुवर्ण कामगिरी केली. वयोगट पंचावन्न वर्षाखालील स्पर्धेत अनवर अली सय्यद यांनी चार गुणिले शंभर मीटर रिले धावण्याच्या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावले. त्यांच्या या उल्लेखनीय यशामुळे अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाचा तसेच महाराष्ट्र राज्याचा लौकिक उंचावला आहे. या गौरवशाली कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी सय्यद यांचा सत्कार करून अभिनंदन केले. तसेच माननीय पोलीस उपअधीक्षक श्री जगदीश भांबड, माननीय पोलीस निरीक्षक श्री उमेश परदेशी आणि माननीय राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री विजय भोसले यांनीही त्यांचे कौतुक व शुभेच्छा व्यक्त केल्या. सदर यशामागे सय्यद आणि प्रशिक्षण वर्गाचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या मार्गदर्शकांमध्ये मुसा sir, Ayub sir, Khalil sir, More sir, Khedkar sir, Mangesh Dabhade sir, Anjali Barde madam, Shahnawaz sir, Archana Kale madam आणि विक्टर जोसेफ सर यांचा समावेश आहे. या सुवर्ण यशामुळे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनवर अली सय्यद यांनी पोलीस दलाचा आणि जिल्ह्याचा अभिमान वाढवला असून त्यांच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे.